दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात सतत दोन दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. रोहा तालुक्यात सातत्याने मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे नदी नाले दुर्डी भरून वाहत आहेत. रोहाची कुंडलिका नदी पात्र देखील भरून वाहत असून नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे जुन्या पुलावरून सध्या तरी वाहतूक आणि रहदारीस बंदी घालण्यात आली आहे. अशातच पावसाचा जोर कायम राहिला तर पाणी वाढण्याची शक्यता आहे. अशातच रोहा नागोठणे मार्गाला जोडणाऱ्या भिसे खिंडीत दरड कोसळली आहे. भुसभुशीत माती आणि दरड रस्त्यावर आल्याने अर्धा रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे, सतर्क राहावे, प्रशासनाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे अशा सूचना रोहा नगर परिषद व रोहा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.